Panvel सह राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel Affairs ला. जिथे तिथे पार्थ पवार, फक्त पार्थ पवार. कार्यकर्त्यांच्या घरी जाणं, मंगळवार सोमवार व्हेज आणि मग बुधवार असेल तर नॉन व्हेज, या पद्धतीने सुरू आहे पार्थ पवार यांचा कार्यकर्त्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीमध्ये मावळ मतदारसंघात नवखे असणारे पार्थ हे सध्या Panvel मध्ये घरोघरी आपलेसे झाले आहेत. याला कारणही तसंच आहे, कारण आगरी संस्कृती ही सर्वांना आपलीशी करणारी आहे. आगरी संस्कृतीचं महत्त्वच हे आहे की ती पाहुणचाराने लोकांना आपलंसं करते. यामुळेच तर घाटमाथ्यावरची संस्कृती आणि कोकणातली संस्कृती एकवटली आहे. कार्यकर्त्यांच्या घरी जाणं, त्यांना नम्रतेने नमस्कार करणं, कार्यकर्त्यांच्या घरातल्यांशी नम्रतेनं बोलणं, त्यांच्याशी संवाद साधणं हा सध्या पार्थ पवार यांचा नित्यक्रम झालाय. एवढ्या मोठ्या पवार कुटुंबातले पार्थ हे आपल्या घरी आले आहेत, त्यामुळे समोरच्या पदाधिकाऱ्याला भरून येतंय. त्यांचा आनंद गगनात मावेनासा होतोय. आगरी संस्कृती म्हणते या साहेब या, आणि अशाच प्रकारे घरोघरी पार्थ यांचं स्वागत होत आहे. कधी मंदिरातील देवाचं दर्शन घेऊन तर कधी घरोघरी पदाधिकाऱ्यांच्या आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन पार्थ पवार आपला प्रवास सुरू ठेवत आहेत. मागील पंधरा दिवसात सुमारे शंभर घरांना त्यांनी भेटी दिल्याचं समजतंय.
आमदार विवेक पाटील साहेब आणि बालाराम पाटील साहेब यांच्या विचाराखाली आज आम्ही जी राष्ट्रवादी congress आणि जी शेतकरी कामगार पक्षाची महायुती जी आहे, आज त्या संघटनापायी आज आमच्या गावाला अजित दादांचे पुत्र पार्थदादा पवार जे गावाला भेट देऊन गेले, ग्रामस्थांना भेट देऊन गेले. आज आमच्या गावकरी आणि आम्ही जी पा वाहतूक संघटना संघटना आहे त्यांना पूर्ण पूर्ण विश्वास दिला आहे का आम्ही तुम्हाला विजय विजय केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि तुमचा विजय हा निश्चितच आहे. आणि याच्यासाठी पूर्ण गावगाडे आणि आम्ही पूर्ण म्हणजे पूर्ण तुमच्यासाठी धावपळ करू आणि तुमच्यासाठी आम्ही काम करू असं त्यांना आम्ही विश्वास दिलेला आहे.